स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे स्पर्श हळव्या शब्दांचा. संपूर्ण महाराष्ट्राला हसवणारे लेखक तसेच कवी पु ल देशपांडे यांची एक सुंदर अशी कविता मी आपल्यासमोर सादर करणार आहे. त्यांनी लिहिलेल्या कविता तशा प्रेरणादायी आणि विनोदी होत्या. त्यातलीच एक कविता मी आपल्यासमोर सादर करणार आहे. त्या कवितेचं नाव आहे पार्टी नकोच मित्रा तुझी. पार्टी नकोच मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. पार्टी नकोच मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्या सुद्धा रमत जा रे. जुन्या आठवणी गप्पा गोष्टींमध्ये आमच्या सुद्धा रमत जा रे. आलेच कधी वाईट विचार, बिनधास्त फोन करत जा. काय आहे आयुष्य अजून, काय आहे आयुष्य अजून, निदान मनातलं वाटत जा. पहा किती फरक पडतो, आनंद तेवढा लुटत जा. जीवनाच्या उत्तरार्धात आलोच आहे, जीवनाच्या उत्तरार्धात आलोच आहे, संपर्कात तेवढं राहत जा. काय हवंय काय नको तुला, कुणाला तरी सांगत जा रे. मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढी जपत जा. आम्ही फक्त मस्त जगतो, तसाच मस्त जगत जा. पैसा नाही लागत, पैसा नाही लागत त्याला, मनातले मात्र सांगत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. धन्यवाद. निरनिराळ्या कवींच्या कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.